मोबाइल से क्यों ले रहे हो? हाँ, यहाँ आओ, ए, इधर आओ। तमीज सीखो. ये ये जगह है ये सवाल पूछने का? सुनिए, don't act smart with me. What is going on? What is going on?
Shrimati Jaya Amitabh Bachchan ji.
Sir, सिर्फ jaya bachchan बोलते तो काफी हो जाता, मगर आपका टोन जो है, I need an apology.
तुम्हारी बीवी है कि चुड़ैल है यार?
एक नंबर की लड़ाकिन बीवी है आपकी.
मराठीत एक म्हण आहे, मूर्ती लहान पण कीर्ती महान. पण जर तुमची कीर्ती पण लहान असेल आणि तुमची मूर्ती पण लहान असेल आणि त्यात तुम्हाला जर यश, नाव किंवा सक्सेस जर मिळालं तर तुमच्या डोक्यात हे सक्सेस किती जातं, हे यश किती जातं, याचं एक जिवंत मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जया अमिताभ बच्चन. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे राजेश जाटवे आणि आपण बघतायत आर जे टी व्ही. तर विषय असा आहे, संसद पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान राज्यसभेचे सभापती उपराष्ट्रपती जगदीश धनखड आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांमध्ये थोडंसं तणावाचं वातावरण दिसलं आणि या तणावाच्या वातावरणात जो चेहरा सगळ्यात समोर होता तो म्हणजे राज्यसभेच्या खासदार जया अमिताभ बच्चन. आता हे का चालू आहे, तर विरोधकांचं असं म्हणणं आहे की jaya bachchan यांचा संसदेचे जे राज्यसभेचे सभापती आहेत किंवा अध्यक्ष आहेत हे त्यांचा अनादर करू शकत नाही आणि सत्ताधारी पक्ष असं म्हणतोय की त्यांच्याकडून ज्या पद्धतीने राज्यसभेचे सभापती किंवा उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांचा अपमान वारंवार केला जातोय, ज्या पद्धतीने त्यांना टॉन्ट केलं जातं, ज्या पद्धतीने त्यांना टार्गेट केलं जातंय, तर यावर jaya bachchan यांनी माफी मागायला हवी. यावर खूप मोठं वादळ चालू आहे आणि आपण बघितलेलंच असेल की सरकार आणि विरोधी पक्षामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि हे वातावरण दिवसेंदिवस, ही जी दरी आहे ही दिवसेंदिवस पांगत चाललेली आहे, लांबत चाललेली आहे.
I'll tell you what happened is, जो कहा जाता है चेयर से, ठीक है, वो चेयर पे बैठे हैं, अलाउड है. अगर वो चेयर से बाहर हैं तो वो भी आम एमपी की तरह हैं, वो हमारे अन्नदाता तो है नहीं. I objected to the tone used by the chair. We are not school children. We are all, and some of us are senior citizens. I, dis- I, dis- I was upset with the tone, and especially when L O P stood up to speak, he had switched off the mic. How can you do this? ये तो परंपरा के खिलाफ है. I mean, every time using words which are unparliamentary, which I don't want to say in front of all of you.
You are a nuisance, बुद्धिहीन. ये सब शब्द जो है ट्रेजरी बेंच वाले भी बोलते हैं. हाँ, ये he said you may be celebrity, I don't care. I'm not asking him to care. I'm saying I am a member of parliament. This is my first, fifth term. I know what I'm saying. Nobody has ever spoken the way it's being done nowadays in parliament. What is the problem? And so disrespectful to women. You're talking about promoting women?
आगे आप लोग क्या करेंगे? आगे आप लोग क्या करेंगे और क्या मांग करेंगे?
सुनिए,
मैम, और आगे क्या करेंगे?
What is the way forward?
सुनिए, I need an apology.
Bus.
From the chair.
I need an apology for saying I don't care. He has to care. He's on the chair. He has to care.
सभापतींचा जो टोन आहे, त्यांचा जो सूर आहे, त्यावर आम्ही आक्षेप घेतलेला आहे. आम्ही काही शाळकरी मुलं नाहीत. आम्ही देखील वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष संसदेचे सदस्य आहोत. आमचे माईक बंद केले जातात. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे हे ज्यावेळेस बोलायला उभे राहिले तर त्यांचा माईक बंद केला जातो आणि हे तुम्ही असं कसं करू शकता? एक विरोधी पक्षनेता म्हणून मल्लिकार्जुन खरगे आहेत, त्यांना बोलू दिलं पाहिजे. तुम्ही या पद्धतीने विरोधी पक्षासोबत बोलू शकत नाही. आणि जगदीश धनखड हे परंपरेच्या, संसदेच्या परंपरेच्या विरोधात वागतात. ते सभासदांशी किंवा सदस्यांशी नीट बोलत नाही. तुम्ही celebrity असाल पण मला त्याची पर्वा नाही असं म्हणून त्यांनी माझा अपमान केला, एका महिलेचा अपमान केला, असं jaya bachchan यांचं म्हणणं होतं. तर या वादाला सुरुवात केव्हा झाली? जेव्हा ज्येष्ठ अभिनेत्या आणि समाजवादी पक्षाच्या राज्यसभा खासदार jaya bachchan यांनी संसदेत गोंधळ घातला. कशावरून? तर उपसभापती हरवंश नारायण सिंग यांनी जया अमिताभ बच्चन असं जेव्हा त्यांना संबोधलं तेव्हा त्यांचा संयम सुटला आणि त्यांनी jaya bachchan असं म्हटलं तरीही चालेल असं म्हटलं. आणि त्यावर प्रत्युत्तर देताना हरवंश सिंग यांनी म्हटले की जसं तुमचं नाव आलेलं आहे त्या पद्धतीने मी बोललेलो आहे, त्यात वावगा असं काही नाही.
श्रीमती जया अमिताभ बच्चन जी, प्लीज.
सर, सिर्फ jaya bachchan बोलते तो काफी हो जाता.
यहाँ पूरा नाम लिखा था इसलिए मैंने रिपीट किया.
ये ये जो है कुछ नया तरीका निकला है कि महिलाएं जो है अपने पति के नाम से जानी जाएंगी, उनका कोई अस्तित्व नहीं है.
श्रीमती जया जी. चूंकि यहाँ नाम दर्ज है, इसलिए मैंने कहा.
नहीं नहीं सर, उनकी कोई उपलब्धि नहीं है अपने में और अस्तित्व नहीं है.
नहीं नहीं, आप आप आपकी बड़ी विशिष्ट उपलब्धि है हम सब.
तो ये जो नया शुरू हुआ है.
प्लीज.
त्यावर jaya bachchan यांचा राग गेला होता, त्या त्या चिडल्या होत्या, त्या त्यांनी त्यावेळेसही संसदेत गोंधळ घातला होता. आणि त्यानंतर पुन्हा एकदा असाच वाद झाला ज्यावेळेस जगदीश धनखड हे आसनावर होते आणि त्यांनी ज्यावेळेस जया अमिताभ बच्चन असा त्यांचा उल्लेख केला आणि त्यावर परत jaya bachchan यांनी असाच नाराजगीचा सूर उमटवला. तर त्यांनी त्यांना उत्तर दिले की तुम्ही नाव चेंज करू शकता, नाव चेंज करायला तशी प्रोसिजर आहे आणि ती प्रक्रिया तुम्ही पार पाडून आपलं नाव चेंज करू शकता. त्यावेळेस अमिताभ बच्चन यांच्या संदर्भात बोलताना त्यांनी सांगितलं होतं की मला त्यांचा अभिमान आहे, मग त्यांच्या नावाचा अर्थ तुम्हाला कळतो का? या पद्धतीने बोलताना त्यावेळेस हे जगदीश धनखड यांनी jaya bachchan यांना खडसावले होते आणि त्यांना सांगितलं होतं की अमिताभ बच्चन हे फक्त तुमच्या एकाच्या गर्वाची किंवा अभिमानाची गोष्ट नाही, तर ते समस्त भारतीयाच्या अभिमानाची गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस एक त्यांनी उदाहरण देऊन सांगितलं, ज्यावेळेस अमिताभ बच्चन यांचं नाव जगातील मान्यवर लोकांच्या यादीत बघितलं होतं तेव्हा माझी देखील छाती अभिमानाने भरून गेली होती ह्या पद्धतीने बोलताना. आणि इथूनच ही खटपट जी ही सुरू झालेली होती.
Shrimati Jaya Amitabh Bachchan.
Thank you, sir. Sir, आपको अमिताभ का नम, आ, मतलब पता है ना?
नहीं, मैं बदल दीजिए, बदला दूंगा.
नहीं, मैं I'm very proud of the association of my marriage and my husband.
एक सेकंड, एक second, एक second. माननीय सदस्यगण, एक ma'am, एक सेकंड, एक सेकंड.
I'm just saying. हाँ.
माननीय सदस्यगण, जो नाम इलेक्शन सर्टिफिकेट में आता है और जो यहाँ सबमिट किया जाता है, उसके अंदर बदलाव की प्रक्रिया है और इस प्रक्रिया का लाभ मैंने खुद उठाया था नाइनटीन एटी नाइन में. वो बदलाव की प्रक्रिया हमने हर सदस्य के portal पर।
No, sir, I'm very proud. I'm very proud of my name and my husband and his achievements.
मैं Ma'am आपको एक बात बताता हूं, मैं ma'am एक take your seat, one second, take your seat, one second, no no नहीं नहीं, हाँ, वन सेकंड, वन सेकंड.
And it, it, it signifies आभा जो मिट नहीं सकती. I'm very happy, sir. So don't worry. ये ड्रामा आप लोगों ने नया शुरू किया है, पहले नहीं था.
माननीय सदस्यगण, मैं आपको बताना चाहता हूं, माननीय सदस्यगण, प्लीज प्लीज प्लीज, माननीय सदस्यगण, I had the occasion to go to France and I went to a hotel in Normandy, and it was informed to me by the management that every global icon, the photograph is shown there.
मेरा मुंह मत खुलवाइए।
I went through the staircase, photographs were shown, and Shri Amitabh Bachchan photograph was there. I certified, and that was in two thousand four or so. So ma'am, the entire nation is proud. Now your supplementary number four to Shri Manohar Lal Khattar.
Sir, sir इन, इनके नाम के आगे इनकी पत्नी का नाम भी लगा दीजिए या उसके बाद.
खरं तर हा विषय इतक्या महत्त्वाचा नव्हता, ह्या विषयाला इतकं सिरियसली घ्यायची गरज पण नव्हती, पण काहीतरी कारण करून आपलं अस्तित्व दाखवून देण्याच्या नादात किंवा आपलं अस्तित्व दाखवून देण्याच्या प्रयत्नात jaya bachchan यांचं हे असं नेहमीच आहे. त्या कुठे ना कुठे एक celebrity असताना त्यांचं वागणं असं आहे की काहीतरी करून येन केन प्रकारे आपल्याला चर्चेत ठेवायचं. आणि या विषयानंतर ज्यावेळेस हे पूर्ण वादळ झालं, ज्यावेळेस संसदेत गोंधळ झाला, त्यांनी येऊन बाहेर मीडियाशी बोलताना ज्या पद्धतीने बाईट्स दिले, तर लोक देखील खासकर ट्विटरवर, इंटरनेटवर लोकांनी jaya bachchan यांना प्रचंड ट्रोल केलं. खरं तर अनेकांचं असं म्हणणं होतं, jaya bachchan हे नावच मुळात अमिताभ बच्चन यांच्यामुळे आहे. जया बच्चनची आज ओळख फक्त आणि फक्त अमिताभ बच्चन यांची पत्नी म्हणूनच आहे. जर त्या अमिताभ बच्चन यांच्या पत्नी नसत्या तर त्यांची ओळख आज शून्य असली असती आणि त्या राज्यसभेच्या खासदारही नसत्या, असं अनेकांचं ट्विटरवरती म्हणणं होतं. खरं तर jaya bachchan आणि वाद यांचं नेहमीचंच नातं राहिलेलं आहे. त्यांनी येनकेन प्रकारे स्वतःला वादात ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बरेचदा असे अशा घटना देखील घडलेल्या आहेत की ज्यावेळेस त्यांना सांभाळून घ्यावं लागलेलं आहे. लिटरली abhishek bachchan, aishwarya rai bachchan किंवा अमिताभ, एकदा तर सीन असा घडला होता की अमिताभ बच्चन यांना जया बच्चनच्या वतीने माफी मागावी लागली होती आणि त्यांचा स्वभावच या पद्धतीने खाष्ट झालेला आहे की त्या अनेकदा त्यांच्या हट्टीपणामुळे असे प्रकार घडून येतात.
Put your mobile down. Don't you do that. ये ये जगह है ये सवाल पूछने का? I am not a spokesperson for the rest of my family. I hate indiscipline. Never push me. सबसे जल्दी सुनिए, don't act smart with me.
अंदर कैसा रूम कैसा आ, हम लोग मिस्टर बच्चन साहब को भी एक्सपेक्ट कर रहे थे।
Don't you do that. Never push me. I hate being pushed.
Bachchan साहब को भी एक्सपेक्ट कर रहे थे।
Don't you do that. Never push me. I hate being pushed.
Ma'am हम लोग
मेरा नाम क्या है? हाँ, बच्चन साहब को उनसे पूछिए, जाइए प्रेस कॉन्फ्रेंस चल रहा है उनका, वहाँ जाइए ना, प्लीज पूछिए। I am not a spokesperson for the rest of my family.
Salma, you asking? चलिए अटैक करिए आप। माँ
मैं कैसी लग रही हूँ?
नहीं, आप कैसे हैं? आप काफी दिनों बाद आप रूबरू हो रहे हैं हमारे।
आप लोग मुझसे नहीं मिलते हैं तो मैं क्या करूँ? पीछे आप लोग हट जाइए। पीछे आ जाइए आप लोग please. I'm claustrophobic, you know, I have a problem. I'm sorry. But what is very nice is she never pushes me, she never pressurizes me, and uh, uh, मैं जो भी बोलती हूँ उसे, just because you're N D T V doesn't mean you have to push him.
I can see the audience.
वाला लाइट बंद कर दीजिए, ये बहुत स्ट्रॉन्ग है।
So, first and foremost, I have to tell you guys that uh, you all are extremely fortunate that Jaya conversation with me, because uh, anybody who knows Jaya even remotely will tell you
Put your mobile down. I can't see, you're flashing it right into my eye. And rectify them. Please stop taking pictures. I hate it because it's right into my eye. आप या तो यहाँ आ जाइए, एकदम मेरे सामने बैठ के फोटो खींचिए। These are basic manners we Indians have to learn. Just because you have a camera, you have a mobile, you have the freedom to take anybody's picture anytime without asking that person. These are basic educations that all colleges and schools and parents at home should teach their children. It's very annoying. I have a freedom to say no to being photographed. I'm trying to chat here, you're sitting right in front of me, clicking right into my eyes.
Very bad. Ma'am, ये ये जगह है ये सवाल पूछने का? नहीं नहीं, आप बताइए, ये जगह है क्या ये सवाल पूछने का? आप बताइए, सुनिए, don't act smart with me. Improper, you know. नहीं नहीं, मिलती नहीं है, but this is not.
त्यांच्या लहरीपणाचे किंवा त्यांच्या रागाचे किस्से खूप फेमस आहे, आपण इंटरनेटवर बघू शकता. एकदा एका त्यांच्या चाहत्यानं फक्त मोबाईलने फोन काढला म्हणून त्या इतक्या चिडल्या होत्या की त्याला ही कोणती पद्धत आहे का आणि खडसावून विचारलं होतं, तू परमिशन घेतलीस का हे देखील त्याला विचारलं होतं. अरे तुम्ही एक celebrity आहात, वाटेने जाणारे लोक घेतात, त्यांचे लोक लोकांना वाटतं की एक celebrity आहेत आणि खरं तर लोक तुम्हाला सन्मान देतात, त्यांनी तुमच्यासोबत फोटो काढून तुम्हाला इज्जत देतात, सन्मान देतात. याच पद्धतीने एकदा एका पत्रकारावरती जे फोटो काढत असतात, पापाराझी ज्यांना इंग्लिशमध्ये म्हटलं जातं, अशा फोटोग्राफरवर jaya bachchan इतक्या भयंकर चिडल्या होत्या. या फोटोग्राफरची चूक फक्त एवढी होती की त्यांनी ऐश्वर्या बच्चनला ऐश्वर्या इधर देखो या ऐश्वर्या म्हणून आवाज दिला होता. त्यावेळेस त्या इतक्या भयंकर चिडल्या होत्या, ही काय एखादी शाळकरी मुलगी आहे का, ती काय तुझ्या वर्गात आहे का, असं म्हणून त्या चिडल्या होत्या. म्हणजे लिटरली इतकं भयंकर चिडण्याची काही गरज नव्हती. असं एकदा नाही तर अनेकदा घडलेलं आहे की त्यांनी त्यांच्या चाहत्यांना फक्त फोटो काढतोय म्हणून भयंकर चिडून लिटरली त्यांना झिडकारण्याचा, त्यांच्यावर रागावण्याचा किंवा त्यांच्यावर ओरडण्याचा देखील त्यांनी प्रकार केलेला आहे. याच प्रकारे दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या वेळेस एका पत्रकाराने याच पद्धतीने jaya bachchan यांचा फोटो काढण्याचा प्रयत्न केला असता त्यांना त्यांनी लिटरली तू जंगली आहेस का ह्या पद्धतीने बोललं होतं आणि त्यावरती तू रानटी का वागतोयस या पद्धतीने बोलल्यानंतर तो पत्रकार चिडला होता आणि त्याने ज्यावेळेस बोलायला सुरुवात केली त्यावेळेस हे प्रकरण वाढते असं लक्षात आल्यानंतर abhishek bachchan याने मध्यस्थी करून सदरील पत्रकाराची माफी मागून त्याने या प्रकरणावर पडदा टाकला होता. आता सलमान खान आणि शाहरुख खान यांची मैत्री आज रोजी तुम्हाला माहिती असेल, पण एक काळ असा होता सलमान खान आणि शाहरुख खानमध्ये शीतयुद्ध चालू होतं. एकदा एका कार्यक्रमात शाहरुख खानने सलमान खानच्या एका जुन्या मैत्रिणीवर निशाणा साधला होता. त्यावर मॅडम असं म्हटलं होतं की मी जर तिथे असले असते तर मी शाहरुख खानच्या थोबाडीत ठेवून दिली असती. दोन हजार आठ मध्ये एक चित्रपट आला होता द्रोण नावाचा. या चित्रपटाच्या प्रमोशनच्या दरम्यान यांनी jaya bachchan यांनी ज्यावेळेस माईक घेतला तर त्यांनी म्हटलं की मी आम्ही युपीचे लोक आहोत आणि आम्ही हिंदीतच बोलू, तेव्हा महाराष्ट्राची जनता आम्हाला माफ करा. या प्रकरणानंतर jaya bachchan यांच्या विरोधात महाराष्ट्रातील लोकांनी आणि खास करून मनसेने मोठ्या प्रमाणात विरोध प्रदर्शन केलं होतं. हा चित्रपट महाराष्ट्रभरात कुठेच प्रदर्शित होऊ देणार नाही अशी ज्यावेळेस भूमिका घेतली त्यावेळेस जया बच्चनच्या वतीने अमिताभ बच्चन यांना समोर येऊन त्यांना प्रत्यक्ष महाराष्ट्रातील सगळ्या लोकांची माफी मागावी लागली होती. इतकं हे प्रकरण वाढलं होतं आणि त्यात अमिताभ बच्चन यांची काहीही चूक नसताना त्यांना जया बच्चन यांच्या अशा बाष्पाळ तोंडामुळे, अशा तोंडाळ वागण्यामुळे माफी मागण्याची पाळी आली होती. तर आपण आता परत मूळ मुद्द्याकडे येऊ. तर हा प्रकार जो घडला होता, या प्रकारात खरं तर राज्यसभेचे जे अध्यक्ष आहेत किंवा सभापती आहेत उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांची काहीही चूक नव्हती. आपण ज्यावेळेस पूर्ण फुटेज बघाल, त्यांची कोणत्याही प्रकारे आपल्याला चूक दिसत नाही. या प्रकरणात विनाकारण हा वाद घालून विनाकारण आपल्याला मोठं दाखवायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही एक राज्यसभेचे खासदार म्हणून निवडून आलात, जो तुम्हाला फॉर्म मिळतो, जो तुम्हाला जे तुम्ही लेटर राज्यसभेत सादर करता, त्यावेळेस त्यामध्ये नाव लिहून देण्याची पद्धत असते आणि तुम्ही स्वतःहून तिथे नाव लिहून दिलेलं आहे जया अमिताभ बच्चन, आणि या उपरही तुम्हाला नाव बदलून घेण्याची संधी देखील आहे. आणि त्यात महिला सशक्तीकरण, महिलाचा अपमान, महिलांचं असं हे विक्टिम कार्ड, आणि हे विक्टिम कार्ड कशासाठी खेळायचं तर फक्त आणि फक्त त्यांना स्वतःला प्रसिद्धीच्या झोतात राहायची सवय आहे. अदरवाईज इतका आता नाव घेतलं म्हणूनही त्रागा, नाव घेतलं नाही म्हणूनही त्रागा, नाव बदला म्हणूनही त्रागा, ज्यांनी सजेशन दिलं, ज्यांचं या पूर्ण मॅटर सोबत काही घेणं देणं नव्हतं त्यांच्यावरही आगपाखड. म्हणजे हे नेमकं चाललं काय? तर jaya bachchan यांना आता त्या celebrity पहिल्या इतक्या राहिलेल्या नाहीत, त्यांचं वय झालेलं आहे आणि लोक त्यांना पहिल्या इतका मान देत नाही, हे पचणं अवघड झालेलं आहे आणि त्यामुळे त्या अशा खाष्ट वागतात. ज्यावेळेस त्यांना लोकांसमोर जायचं असेल, लोकांच्या एखाद्या कार्यक्रमात असेल, तर त्या अनेकदा याच पद्धतीने खाष्टासारखं वागतात. एकदा तर त्यांनी एका फ्लॅश माझ्या डोळ्यात चमकवलास म्हणून एका पत्रकारावर चिडल्या होत्या. म्हणजे हे कशासाठी? तर कशा ना कशा प्रकारे तुम्ही प्रसिद्धीच्या झोतात राहिलं पाहिजे हेच. त्यांना संसदेमध्ये त्यांच्याकडे बोलायला काही विशेष नाही. ज्या पद्धतीने ते वीस वर्ष पंचवीस वर्ष राज्यसभेच्या खासदार राहिलेले आहेत, त्यांना लोकांमधून निवडून जाण्याची त्यांची लायकी अजिबात नाही. मी स्पष्ट बोलेल, अजिबात म्हणजे अजिबात लोकांमधून त्या निवडून जाऊ शकत नाही. ज्या समाजवादी पार्टीच्या वतीने ते निवडून येतात त्या समाजवादी पक्षाचे नेते कोणत्या प्रकारे वागतात, त्यांचे नेते जे आहेत त्यांचे अधिकांश बाहुबली गुंड किंवा त्या प्रकारातले हे नेते आहेत, त्या नेत्यांच्या मतांवर ह्या निवडून जातात राज्यसभेमध्ये. राज्यसभेमध्ये गेल्यानंतर त्यांनी ज्यावेळेस त्या म्हणतात मी वीस वर्ष पंचवीस वर्ष राज्यसभेची खासदार आहे, पंचवीस वर्षात तुम्ही किती प्रायव्हेट मेंबर बिल मांडले तुम्ही सांगू शकता का? तर त्याचं तुमच्याकडे उत्तर आहे नाही. पंचवीस वर्षामध्ये तुम्ही लोककल्याणाचे किती कामाची मागणी केली हे सांगू शकता का? त्याचं उत्तर आहे नाही. पंचवीस वर्षामध्ये तुम्ही किती चर्चांमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतला? पाच तरी अशा मोठ्या चर्चा आहेत का? तर त्याचंही उत्तर आहे नाही. पंचवीस वर्षामध्ये तुम्ही सरकारच्या किंवा विरोधातल्या कोणत्याही भूमिका मांडत असताना त्यांच्या फेवरमध्ये किंवा त्यांच्या विरोधात मार्गदर्शक असं तुमचा सहभाग दाखवला का? तर नाही. फक्त नावाच्या समोर तुमच्या राज्यसभा खासदार पाहिजे, त्यांना मिळणारे वेतन, भत्ते, मान सन्मान आणि त्यांना मिळणारी प्रसिद्धी पाहिजे, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अदरवाईज राज्यसभा खासदार म्हणून jaya bachchan यांचं कर्तृत्व शून्य, शून्य म्हणजे शून्य, लिटरली शून्य. jaya bachchan यांच्या संदर्भात एका टीव्ही डिबेटमध्ये बीजेपीच्या प्रवक्त्यांनी अतिशय मुद्देसूदपणे त्यांनी जया बच्चन यांचा स्वभाव आणि त्यांचं कर्तृत्व हे मांडलेलं आहे. हे मी आपल्याला दाखवतो, हे तुम्ही पहा.
पहली बात, सबसे पहले जगदीप धनखड़ को कांग्रेस के किसी प्रवक्ता मल्लिकार्जुन खड़गे, जयराम रमेश, राहुल गांधी या सोनिया गांधी से प्रमाण पत्र नहीं चाहिए। जगदीप धनखड़ एक वरिष्ठ लॉयर हैं। जगदीप धनखड़ उन्नीस सौ तिरानवे और उन्नीस सौ अट्ठानवे के बीच राजस्थान से लोकसभा का चुनाव लड़कर सांसद बने थे। जगदीप धनखड़ वेस्ट बंगाल के पूर्व गवर्नर हैं। दो हज़ार उन्नीस और दो हज़ार बाईस के बीच जगदीप धनखड़ उन्नीस सौ नब्बे से लेकर उन्नीस सौ इक्यानवे तक चंद्रशेखर के जमाने के दौरान M O S parliamentary affairs minister भी रह चुके हैं। तो जगदीप धनखड़ का जो पॉलिटिकल करियर रहा है वो बहुत ही सक्षम और वरिष्ठ रहा है और उस पर टिप्पणी करना किसी का बनता नहीं है। दूसरी बात, अनुच्छेद तिरेपन से लेकर अनुच्छेद सरसठ तक हमारे संविधान में उपराष्ट्रपति के क्या क्या अधिकार हैं, उनकी क्या ड्यूटीज हैं, क्या पावर्स हैं, इसका बहुत अच्छी तरह से उल्लेख किया गया है डिटेल में। क्या जगदीप धनखड़ ने कभी भी अपने संवैधानिक पद का दुरुपयोग किया है? इसका साफ साफ जवाब है नहीं। अभी वो सीधी बात करते हैं, दो टूक बात करते हैं, तो विपक्ष के पेट में जो मरोड़ उठता है इसका तो अभी समाधान विपक्ष के पास है। आपके पेट में दर्द उठता है, आपको इसका इलाज खुद ढूंढना पड़ेगा। तीसरी बात और सबसे अहम बात, अब मुद्दे की बात पर आती हूं। जया भादुड़ी या jaya bachchan या जया अमिताभ बच्चन, बात ये नहीं है, बात सिर्फ इतनी है, बदतमीजी करे jaya bachchan, बदसलूकी करे jaya bachchan, बदजुबानी करे jaya bachchan, सत्ता की बदहवासी में बेतुकी बातें करे jaya bachchan, और विडंबना देखिए, मजे की बात देखिए, फिर विक्टिम कार्ड खेलकर बेशर्मी से सभापति महोदय से माफी भी मांगना चाहती है कि वो इनसे माफी भी मांगे। हद हो गई है। यदि आप सोशल मीडिया पर हैं, और मानक जी आपकी तो बहुत बड़ी फॉलोइंग है और आपके चैनल की तो यूट्यूब पर बहुत जबरदस्त फॉलोइंग है, सोशल मीडिया के कई वायरल वीडियोस हैं जहां पर पत्रकारों के साथ अश्लीलता से बहुत अभद्रता से और सत्ता के नशे में चूर होकर बदतमीजी से यदि कोई सांसद बार बार वायरल हुआ है, उसका श्रेय जया अमिताभ बच्चन को जाता है। जब jaya bachchan कहती है अरे मेरे को टोन नहीं सही लगी, तो मैं jaya bachchan जी को बड़ी विनम्रता से कहना चाहती हूं, ना तो अभी आप उन्नीस सौ इकहत्तर की गुड्डी रही हैं, ना आप उन्नीस सौ तिहत्तर की अनामिका हैं। आपका काम है संसद में आना और यह जताना कि भाई मैं उन्नीस सौ इकहत्तर की गुड्डी हूं, मुझे सम्मान दीजिए। जी मैं उन्नीस सौ तिहत्तर की अनामिका हूं, मुझे सम्मान दीजिए। And by the way Manak ji, Rajya Sabha के बाहर भी ये कोई आम एमपी नहीं है, jaya bachchan को बेसिक पॉलिटिकल नॉलेज नहीं है। Jagdeep Dhankhar on the floor of the Rajya Sabha is the chairperson of the Rajya Sabha and the presiding officer of the Rajya Sabha. Outside the parliament, he is the vice president of India. तो jaya bachchan जब कहती है अरे वो तो आम एक सांसद है, jaya bachchan जी बीस, बाईस, चौबीस साल तक आप राज्यसभा की सांसद रही, आपको बेसिक पॉलिटिकल ज्ञान नहीं है।
तर या पद्धतीने jaya bachchan यांचं पूर्ण काळं निळं पिळं सगळंच बाहेर काढलेलं आहे संजीव वर्मा यांनी आणि बरोबरच आहे. ज्यावेळेस उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांची काही एक चूक नसताना विनाकारण अमिताभ बच्चन यांचं नाव घेतलं म्हणून आणि नंतर नाव घेतलं नाही म्हणून काहीतरी विनाकारण महिलांचा अपमान असे विषय काढून अशा विषयात सरकारला धारेवर धरायचं, सरकारवरती आगपाखड करायची, लोकांमध्ये मीडियामध्ये आपली इमेज खराब करून घ्यायची, याला काही एक अर्थ नाही. jaya bachchan ह्या एक खूप सिनियर, खूप वरिष्ठ अशा नेत्या आहेत, संसदपटू आहेत, संसदमध्ये त्यांचं त्या आता त्यांचं काम चालतं त्यांनाच माहिती, पण असतात त्या संसदमध्ये आणि त्यांना संसदेची प्रतिष्ठा, परंपरा ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आहे, नाही असं नाही, परंतु जास्त वय होतंय किंवा त्यांना पाहिजे तशी प्रसिद्धी मिळत नाही म्हणून हे जर चालू असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. उलट अमिताभ बच्चन इतकी मोठी celebrity असताना, इतकं मोठं व्यक्तित्व असताना, इतकं मोठं नाव असताना ज्या मृदू भाषेने लोकांसोबत भेटतात, लोकांशी बोलतात, लोकांना उत्तरं देतात, ते त्यांनी खरं तर शिकायला पाहिजे, त्यांच्याकडून ते आत्मसात केलं पाहिजे. त्यांच्या घरातच इतका एक चांगला वक्ता आहे, ज्या पद्धतीने तो बोलतो, ज्या पद्धतीने लोकांचं ऐकतो, हे टोटल त्यांच्या उलट आहे. म्हणजे लिटरली एक पूर्व आणि दुसरा पश्चिम. आणि <laughs> मला कधी कधी वाटतं की काय बिचाऱ्या माणसाच्या नशिबी असतं, तर हे असा काही प्रकार आहे. तेव्हा jaya bachchan यांनी आपल्या सिनियरिटीनुसार वागायला पाहिजे, आपल्या सिनियरिटीला मान दिला पाहिजे आणि जितका त्या इतरांना मान देतील तितकाच त्यांना सन्मान मिळेल. रिस्पेक्ट किंवा सन्मान ही देण्याची गोष्ट असते. ज्यावेळेस तुम्ही लोकांना सन्मान द्याल, बदल्यात तुम्हाला भरभरून दहा पटीने, पंधरा पटीने, वीस पटीने, पन्नास शंभर पटीने रिटर्न मिळेल. तेव्हा तुम्ही अगोदर स्वतः सन्मान द्यायच्या लायकीचे बना, लोकांना सन्मान द्या, तुम्हालाही सन्मान मिळेल. इतकंच आजच्या या व्हिडिओमध्ये बोलतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब समोरील घंट्याचं बटन आठवणीनं दाबायचं आहे, म्हणजे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर मिळतील. आता आपण भेटूया एखाद्या पुन्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख रहा, प्रसन्न रहा. वंदे मातरम, जय हिंद.